गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तलाठी भरती दोन हजार सव्वीस जी जाहिरात डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे. एकूण सतराशे पदांकरिता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ह्या जागा असणार आहेत. तर यामध्ये आपल्याला मागचा जो कट ऑफ बघितला तर एक अंदाज आलेला आहे की दोनशे पैकी एकशे ऐंशी प्लस मार्क मिळवावे लागणार आहेत. जे विषय आहेत ते आपण पाहणार आहोत. कसं नेमकं अभ्यासाचं नियोजन करायचं आहे, जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील या दृष्टीने आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक सुद्धा करायचा आहे आणि आपलं जर काही अभिप्राय असतील तर कमेंटद्वारे कळवायचे आहेत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. त्या अगोदर आपण नियोजन सुद्धा बघणार आहोत. अकॅडमीमध्ये डब दोन हजार सव्वीस करिता तलाठी भरती सर्व विषयासहित बॅच स्टार्ट झालेली आहे. ऑनलाईन बॅच आहे ही, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. यामध्ये आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण घेतले जाणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स दिले जाणार आहेत फ्रीमध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे आणि लेक्चर आपल्या वेळेनुसार एक तर लाईव्ह बघू शकता किंवा आपण रेकॉर्डिंग सुद्धा बघू शकता आणि टाइमचं मर्यादा नाहीये, तर आपण कितीही वेळा बघू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला अगदी अगदी कमी शुल्कामध्ये म्हणजे पाचशे रुपयामध्ये सिक्स मंथ करिता आपण देतोय, म्हणजे सहा महिन्यामध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी होणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाचशे रुपयामध्ये देतोय आपण सिक्स मंथ करिता. तर बॅच जॉईन करण्याकरिता हा नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तर आता बघा या ठिकाणी सर्वांना पूर्वकल्पना मी दिलेली आहे की तलाठी भरतीमध्ये जो दोनशे मार्काचा पेपर आहे त्यामध्ये जो टॉपर जर बघितला काय काय जिल्ह्यामध्ये तर एकशे चौऱ्याण्णव एकशे शहाण्णव पर्यंत मार्क मिळालेले आहेत. तर आपल्याला सुद्धा कोणत्याही कॅटेगरीचा न विचार करता आपण ओपन मध्ये आहे, खुल्या प्रवर्गामध्ये असल्या समजून या प्रकारे अभ्यास करायचा आहे आणि त्यामध्ये एकशे ऐंशी प्लस मग तुम्ही कितीही एकशे नव्वद असेल एकशे चौऱ्याण्णवचा टार्गेट ठेवू शकता. तेवढं मार्क मिळवण्यासाठी आता नेमका अभ्यास कसा करावा ते आपण पाहूया. तर यामध्ये सुरुवातीला नेमका अभ्यासक्रम कोणता आहे तुमचा, कोणीही एक्झाम घेतली तरी म्हणजे टी सी एसने घेऊ, ऑनलाईन स्वरूपामध्ये हो का एम पी एस सी मार्फत ऑफलाईन स्वरूपामध्ये हो, तर हा पेपरमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पाच ते सहा विषय आहेत. इतिहास, भूगोल, राज्यघटना, चालू घडामोडी आहेत, विज्ञान आणि अर्थशास्त्र यावरचे प्रत्येकी तीन तीन चार चार प्रश्न असे एकंदरीत पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि गणित आणि बुद्धिमत्ता, बौद्धिक चाचणी असे एकंदरीत म्हणजे बुद्धिमत्तावरती जास्त भर असतो. पंचवीस पैकी साधारणतः सतरा अठरा प्रश्न बौद्धिक चाचणीचे आणि वरचे सात आठ प्रश्न गणिताचे विचारले जातात. मग आपल्याला भर कशावरती द्यायचा आहे तर जास्त बुद्धिमत्तेवर, कारण त्याला जरी सोपा असेल परंतु टाइम जास्त लागतो, त्या कारणाने त्या त्यावरचे प्रश्न जास्त असतात. तर असे एकंदरीत पंचवीस पंचवीस प्रश्न प्रत्येकी चार विषयाचे पन्नास गुण आहेत, शंभर प्रश्न दोनशे गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. तर आपल्याला यामध्ये बघा आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी कोणता सब्जेक्ट आपल्याला मदत करू शकतो, तर मराठी कमी अभ्यासामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळू शकतो, म्हणजे आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तर यामध्ये पंचवीस पन्नास मार्क आहेत बघा, पन्नास पैकी आपण चाळीस सर्वच विद्यार्थ्यांना मिळतात, सर्व महाराष्ट्रामधील जे अभ्यास करतायत तलाठी भरतीचा किंवा कोणत्याही परीक्षेचा. चाळीस मार्क मिळाले तर आपण दहा मार्कांनी खाली आहोत म्हणजे बाकी विद्यार्थ्यांपेक्षा. तर आपल्याला आउट ऑफ मार्क म्हणजे रँकमध्ये यायचं आहे, अंतिम निवड यादीमध्ये यायचं आहे, तर पन्नास पैकी पन्नास मार्क मिळवता येतात. तर मग त्याकरिता काय करायचं आहे, कोणते टॉपिक महत्वाचे आहेत, काय करणं गरजेचं आहे, मागचे जे पेपर झाले ते सॉल्व्ह करायचे आहेत, अनालिसिस करायचे आहेत, त्यामधले कोणते प्रश्न अवघड आहेत, कोणत्या टॉपिकवरचे आहेत, त्याच्या अभ्यासाव्यतिरिक्त कोणत्या घटकावरती प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा आपण करून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील आउट ऑफच. ओके, मराठी. त्यानंतर इंग्लिशमध्ये बऱ्याच विद्यार्थी मराठी मीडियमचे आहेत, पंचवीस पैकी तुमचे प्रश्न जर बघितले तर कोणाला पंधरा, कोणाला दहा, दहा पासून आपली तर म्हणजे तिथनं सुरुवात आहे मराठी मीडियमचे विद्यार्थी. मग आपण तो स्ट्रॉंग करायचा, आपला जो वीक सब्जेक्ट आहे तो स्ट्रॉंग करायचा, कारण जे इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी आहेत ते आउट ऑफ, जसं मराठी आपली मातृभाषा आपण पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतो, त्याप्रमाणे आपण सुद्धा या ठिकाणी इंग्लिशमध्ये सुद्धा पंचवीस पैकी वीस प्लस बावीस असेल, पंचवीस पैकी एकवीस असे मार्क तुम्ही प्रश्न बरोबर आणायचे आहेत. मग त्यासाठी काय करायचं आहे, कोणते बुक रेफर करायचे आहेत, तर मी त्याची संदर्भ यादी दिलेली आहे, कोणत्या पुस्तकामधले प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात. तर बरेच विद्यार्थी बाळासाहेब शिंदे असतील किंवा शेख सरांचं आहे, एम जे शेख सरांचं, किंवा वेगळ्या नोट्स, क्लासच्या नोट्स यूज करतात, परंतु अजून विद्यार्थ्यांना माहिती नाही की नेमके प्रश्न जसे तसे. आता रेनान मार्टिन यांचं बुक आहे किंवा पालन सुरींचं आहे, तर त्यातला व्होकॅबचा जर तुम्ही पाठ केला, कारण तर हे जे ग्रामर आहे ते सगळीकडे सारखंच आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस होत नाहीत, परंतु व्होकॅब यामधनं घेतली जाते तलाठी भरतीला तर हंड्रेड पर्सेंट तुमचे जे शेवटचे त्यामधले शंभर ते दीडशे पेजेस आहेत तिचं झेरॉक्स काढा, कोणाकडे असेल तर तुम्ही एकदा वाचून घ्या, महत्व महत्वाचे लिहून लिहून काढा, म्हणजे तुम्हाला कळेल. मागचे पेपर अनालिसिस केल्यानंतर त्या पुस्तकामधले जसे तसे प्रश्न आलेले आहेत, म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, सिनोनिम्स अँटोनिम्स असेल, फ्रेजेस असतील, इडियम्स असतील, हे सगळं जशाच तसं आलेलं आहे आणि त्यांनी मोजकं दिलेलं जे महत्वाचं आहे ते ऍड केलेलं आहे. आता सामान्य ज्ञान हा विषय कसा आहे, तर यामध्ये मार्क मिळवण्या थोडं कठीण आहे. कठीण आहे हे फक्त विषय जास्त असल्या कारणाने सिलेबस मोठा आहे आणि तेवढा कव्हर होत नाही, जेवढं वाचलं तेवढं आपण कमीच आहे. म्हणजे तुम्ही चालू घडामोडी जर करत असाल तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुठपर्यंत करणार आहात त्याला पण सुद्धा लिमिट असते, किंवा इतिहास असेल, भूगोल, त्याला सुद्धा कोणता प्रश्न कसा विचारला जाईल, आउट ऑफ बॉक्स सुद्धा येऊ शकतं, तर त्यामध्ये आउट ऑफ मार्क मिळव मिळवता येत नाहीत. तर आपण टार्गेट ठेवायचं आहे पंचवीस पैकी आपले साधारणतः वीस तरी प्रश्न बरोबर आले पाहिजेत, म्हणजे इथलं इंग्लिश मधले तीन आणि इथले जीकेचे पाच असे आठ प्रश्न ते सुद्धा सॉल्व्ह करायचे. निगेटिव्ह जर मार्किंग नसेल ते सुद्धा सॉल्व्ह करायचे, त्यातले दोन तीन आपले प्रश्न बरोबर येऊ शकतात. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, जसं मी मराठी सांगितलंय त्याप्रमाणे बौद्धिक चाचणीमध्ये सुद्धा आउट ऑफ मार्क मिळवता येतात. तुम्ही जर एकही टॉपिक स्किप केला नाही तर या ठिकाणी ते सांगितल्याप्रमाणे आता गणिताचे सर असतील किंवा बुद्धिमत्तेचे असतील त्यांनी सांगितल्याप्रमाणे ट्रिक्स असतील ते लक्षात ठेवायचे आहेत. आतापर्यंत आलेले पेपर सॉल्व्ह करा. मी सांगितल्याप्रमाणे दररोज तुम्हाला सहा तासाचा अभ्यास करायचा आहे. आता सहा तासाचा अभ्यास करायचा आहे, चार विषय आहेत, मग आपण पाच पाच पकडूया, म्हणजे गणित सुद्धा त्यामध्ये दोन, गणित आणि बुद्धिमत्ता दोन पकडूया. म्हणजे असं एकंदरीत प्रत्येक विषयाला जर तुम्ही एक तास दिला तर पाच तास आपले दररोजच्या अभ्यासाचे होतात. मग तुम्ही तुमच्या याच्यानुसार सकाळी कोणता विषय वाचायचा आहे, संध्याकाळी कोणता वाचायचा आहे, दुपारी तुमचा कोणता स्ट्रॉंग आहे कोणता वीक आहे तुम्ही ठरवायचं, तुम्हाला स्वतःला ते माहिती आहे. आणि शेवटचा तास अभ्यासाचा आपला दिवसभरामध्ये आपण काय केलेलं आहे ते रिवाइज करायचं आहे. प्रत्येक दिवशी अशा प्रकारे जर तुम्ही करत असाल म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत आणि त्यावरचा रविवारला टाइम मॅनेजमेंट म्हणजे तुम्हाला पेपर जो एक तासाचा आहे, दोन तासाचा तुमचा पेपर आहे, त्या पे टाइममध्ये तुमचे प्रश्न शंभर प्रश्न सॉल्व्ह होत आहेत का चेक करायचे. प्रत्येक रविवारी मार्क कमी आले तरी चालतील, सुरुवात करा. कारण आपल्याला आता जर बघायला गेलो तर साधारणतः तीन ते चार महिन्याचा कालावधी या ठिकाणी मिळू शकतो. मग आपण आत्तापासून पूर्वतयारीला लागायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे संदर्भ पुस्तके अगदी महत्वाचे आहे, कारण तो कोणतं पुस्तक वाचताय ते सुद्धा महत्वाचं आहे. नुसता अभ्यास करून या ठिकाणी पोस्ट तुम्हाला मिळणार नाही. कारण तर सगळ्यात चांगली पोस्ट म्हटलं तर ग्राम महसूल अधिकारी, त्याचं नामकरण झालेलं आहे, त्याचं पेमेंट सुद्धा वाढलेलं आहे आणि महसूल विभागाचा आपण त्याला कणा म्हणतो. तुमचा नंतर मंडळ कृषी अधिकारी, सॉरी मंडळ अधिकारी, तलाठी नंतर नायब तहसीलदार, तहसीलदार असं प्रमोशन होत असतं. तर एक चांगली संधी आहे. तर याकरिता आपल्याला सांगितल्याप्रमाणे हे नियोजन सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे तुमचा अभ्यासक्रम तुम्हाला तोंडपाठ पाहिजे. नुसतं तो मराठी इंग्लिश म्हणून चालणार नाही, तर त्याच्यातले topic, detail topic list, P Y Q म्हणजे आतापर्यंत जे तलाठीचे पेपर झालेले आहेत, वेगळ्या टी सी एसने घेतले असेल, I B P एसने घेतलं असेल, ते सर्व कलेक्ट करायचे आहेत आणि त्या सॉल्व्ह करायचे आहेत, रिपीट होतात. ओके, दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आतापर्यंत झालेले पेपर, अभ्यासक्रम आणि पुस्तकं. ओके, अभ्यासक्रम तर माहिती आहे, त्या संदर्भातले पुस्तक कोणते यूज करायचे आहेत. मी व्हिडिओ टाकलेला आहे तलाठीकरिता, तो आवर्जून पहा, युट्यूबला आहे. आणि ते पुस्तकं जर तुम्ही रेफर केले तर हंड्रेड पर्सेंट चांगले मार्क तुम्हाला मिळू शकतात. तर हे पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे नेमकं काय करायचं आहे. आता तुमच्याकडून अभ्यास करून घ्यायचा आहे आम्हाला. तर बरेच विद्यार्थी खूप वर्ष झालेत अभ्यास करतायत परंतु मार्क मिळत नाहीत, किंवा ज्यांचा पहिलाच प्रयत्न आहे, ज्यांना याविषयी माहिती नाही, त्याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅच तलाठीकरिता म्हणजे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता या सर्व विषयाकरिता सुरू करत आहोत. यामध्ये काय दिलं जाणार आहे? सेम रेग्युलर प्रमाणे मेंटरशिप सुद्धा दोन्ही बॅच तुम्हाला जॉईन करून दिल्या जाणार आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, आपल्याकडे ज्या नोट्स आहेत आतापर्यंत आपण ज्या काढलेल्या आहेत दोन दोन ते तीन पुस्तकामधनं, त्या नोट्स तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. त्या नोट्स आहेत साडेतीन हजार रुपयाच्या. त्यासोबतच वेगळा ॲप आपण देणार आहोत. वेगळा ॲप याच्यासाठी की तुम्ही घरी बसून पेपर सॉल्व्ह करतायत का, पेपरमध्ये किती मार्क पडतायत ते आम्हाला कळणार आहे. त्यासोबतच दर आठ दिवसानंतर म्हणजे पंधरा दिवसामध्ये दोन झूम मीटिंग, आठ दिवसामध्ये झूम मीटिंग घेतली जाणार आहे. प्रत्येक शिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली तुमचा अभ्यास करून घेतला जाणार आहे. दहा विद्यार्थ्यांमागे एक मेंटर असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती कॉल करा. रेग्युलर बॅचमध्ये इन्स्टॉलमेंट नाही, परंतु मेंटरशिप बॅच जर तुम्ही जॉईन करणार असाल तर त्यामध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये सुद्धा फी पे करू शकता. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, महत्त्वपूर्ण असेल तर नक्की सांगा, अभिप्राय कळवा आपला कमेंटद्वारे, लाईक करा जाता जाता, तसेच चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. मी सांगितल्याप्रमाणे बेसिक पुस्तकं आत्तापासून सुरू करा, पाचवी ते दहावी पर्यंतचे वाचायला. ओके, ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. कोणीही कोणताही ठोकळा, मी आता पब्लिकली म्हणजे हे युट्यूबला आहे त्यामुळे जाणीवपूर्वक सांगतोय तुम्हाला, ठोकळ्याचं नाव घेत नाही, परंतु कोणताच ठोकळा तुम्ही सध्या सुरुवातीला अभ्यासणार नाहीत. जे ठोकळा वाचतील त्यांना मार्क कमी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही एकदम बेसिकपासून जा. कोणते रेफरन्स बुक वाचायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत. Okay, thank you.